नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओ ते नसाल तर व्हिडिओ लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. तर चला सुरू करूया मग आजचा हा व्हिडिओ.
नमस्कार मित्रांनो, तर श्रीकांत इनामदाराच्या केसमध्ये आता चक्क आपल्या सिद्धूला पोलीस अटक करणार आहेत. तर नक्की काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की सिद्धू आणि भावना दोघेजण देखील व्यंकीला पोलीस स्टेशनमधून सोडवण्यासाठी किती प्रयत्न करत असतात आणि त्यांच्या प्रयत्नाला अजूनपर्यंत यश आलेलं नसतं. कारण की त्यांना जे पण वकील भेटत असतात ते सगळे हेच सांगत असतात की आम्ही ही केस घेणार नाही. पण फायनली त्यांना जी वकील भेटलेली असते आता ती सांगते की काळजी करू नका, आपण काही जरी झालं तरी कोर्टामध्ये हेच सगळं साबित करू, सगळे काही पुरावे देऊ आणि तुमच्या व्यंकीला पोलीस स्टेशनमधून बाहेर काढू. तर त्यावेळेस मात्र भावनाची आणि त्या वकिलांची चांगली ओळख होते. आता त्याच्यामुळे आता आपल्या व्यंकीला सोडवणं सोपं होणार आहे. पण दुसरीकडे खूप मोठं संकट आलेलं असतं, कारण की मित्रांनो, संपतला एक गोष्ट कळालेली असते की सिद्धू आता जिद्दीलाच पेटलेला आहे की काही जरी झालं तरी व्यंकीला सोडवणारच. तर अधिराज देखील म्हणतो की जर व्यंकी बाहेर आला तर आपल्यापैकी कोणाला तरी आत जावं लागेल आणि एकदा का आपल्यापैकी कोणी आत गेलं तर आपल्या सगळ्या काही इमेजचा भाजीपाला होऊन जाईल मार्केटमध्ये, त्याच्यामुळे आपण आत जायचं का नाही हे ठरवावं लागेल. तर दुसरीकडे आता संपत म्हणतो की सिद्धू जे काही करायला चाललाय ना हे सगळं त्याच्याच अंगलट येणार आहे, कारण की सगळ्यांना असं वाटत असतं की श्रीकांत इनामदाराचा जो काही अपघात झाला होता ह्या सगळ्याच्या पाठीमागे सिद्धूच असतो. पण तुम्ही पाहिलंच असेल नीट की यामध्ये सिद्धूचा काही देखील हात नसतो, बिचाऱ्या सिद्धूची काही चूक देखील नसते. कारण की ज्यावेळेस मात्र श्रीकांत इनामदारांच्या गाडीचा ॲक्सिडेंट होतो त्यावेळेस मात्र आपल्या सिद्धू आणि सोबतच संपत देखील असतो. त्यावेळेस मात्र सिद्धूकडून नकळतपणे मात्र ती गोष्ट घडते, पण त्यामध्ये सिद्धूचा काहीच हेतू नसतो आणि ह्या सगळ्याच्या पाठीमागे दुसराच व्यक्ती असतो. पण आता सिद्धूला याबाबत काही देखील कल्पना नसते, कारण की सिद्धूला मुळात माहीतच नसतं की तो माणूस म्हणजे श्रीकांत इनामदार होता आणि त्याच्याचमुळे मात्र त्या माणसाचं आणि भावनाचं लग्न ठरलं होतं अगोदर, तुम्हाला देखील चांगलंच माहीत आहे. पण त्यावेळेस मात्र सिद्धूला याबाबत काही देखील कल्पना नव्हती आणि सिद्धू हे देखील म्हणत होता की आपण त्यांना ह्या अडचणीमध्ये मदत केली पाहिजे, आपण जर त्यांना मदत केली आणि आपल्यामुळेच हे घडलं आहे. पण त्यावेळेस मात्र संपत म्हणतो की नको, आपण आमदार आहेत आणि आपली ही सगळी इमेज जी आहे ना मार्केटमध्ये ती खराब होईल, त्याच्यामुळे आपण तिथपर्यंत जायलाच नको. आणि ह्याच गोष्टीमुळे मात्र बिचाऱ्या सिद्धूला संपतने तिथपर्यंत जाऊन दिलेलं नसतं आणि हे सांगितलेलं असतं की आपली माणसं आहेत ना सगळं काही मॅनेज करून घेतील, त्याच्यामुळे तू अजिबात देखील घाबरू नको, तू माझ्यासोबत चल, आत्ताच्या आता घरी जातो इथून. तर त्याच वेळेस मात्र तुम्ही पाहिलंच असेल की यामध्ये बिचाऱ्या सिद्धूची चूक नव्हती आणि सिद्धू जर तिथे गेला असता तर कदाचित श्रीकांत इनामदार वाचला असता. पण आता ह्या सगळ्यामध्ये श्रीकांत इनामदाराचा हा सगळा अपघात घडवून आणला होता हे देखील तुम्हाला चांगलंच माहीत असेल, कारण की हा श्रीकांत इनामदाराला संपवण्याचा पूर्णपणे खेळ असतो. परंतु यामध्ये आता बिचारा सिद्धूच आपला फसणार आहे. तर भावनाच्या मदतीने सिद्धू आता चक्क कोर्टामध्ये केस लढवायला जाणार आहे. पण एकीकडे मात्र संपत आणि अधिराजला अगोदरच ही गोष्ट कळालेली असते की जर व्यंकी बाहेर नाही आला तर सिद्धू वाटेल ती गुटाने करायला देखील मागे पुढे बघणार नाही. आणि जर सिद्धूला कळालं की हे सगळं त्याच्यामुळेच झालंय तर सिद्धू स्वतः आतमध्ये जाऊन बसेल. आणि त्याच वेळेस मात्र संपत विचार करतो की सिद्धू तर आतमध्ये जाऊन बसेल, पण त्याच्यामुळे आपली इमेजचं काय होईल, कारण की आपला सगळीकडे भाजीपाला होऊन जाईल. कारण की जर आपली इमेज खराब झाली एकदा मार्केटमध्ये तर आपल्याला कोणी देखील मतदान करणार नाही. त्याच्यामुळे काही जरी झालं तरी सिद्धूला ही बातमी कळता कामा नये.
पण बिचारा सिद्धू एवढा इमानदार असतो की आता हे सगळं झालं तरी सिद्धू आतमध्ये जाऊन बसायला देखील मागे पुढे बघणार नाही. तर सिद्धू आता भावनाच्या मदतीने सगळं काय व्यंकीला सोडवण्यासाठी पुरावे गोळा करत असतो. तर तुम्ही दुसरीकडे पाहिलंच असेल की आता विश्वाला देखील ह्या जयंतबाबतचं सगळं काय भूतकाळ माहीत झालेलं असतो. म्हणजेच विश्वाला देखील आता जयंतबाबतचं हे सत्य माहीत होतं की ह्या जयंतचा चेहरा फक्त लोकांना भोळा दिसतोय, पण ह्याचं खरं रंग आणि रूप त्यांना कोणालाच माहीत नसतं. त्याच्यामुळे जयंत एकच गोष्ट म्हणत असतो की काही जरी झालं तरी मी त्या मॅडला शोधूनच काढणार. तर एकीकडे आता विश्वा देखील जिद्दीलाच पेटलेला असतो की ह्या जयंतला मी नाही बरबाद करून सोडला तर मी देखील नावाचा विश्वा नाही आहे. तर आता जयंत देखील म्हणतो की त्या मॅडला मी शोधेल आणि त्याने आपल्या आयुष्यामध्ये असं काय केलं ना जानू, त्याच्यामुळे मी त्याला सोडणार नाही. तर पुढे तुम्हाला हे देखील पाहायला भेटेल की आता सई, विश्वा आणि जानू तिघेजण देखील बाहेर जाणार असतात आणि त्याच वेळेस मात्र विश्वाची आणि आपल्या जानूची भेट होते आणि ज्यावेळेस मात्र त्यांची भेट होते त्यावेळेस मात्र सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकल. कारण की तुम्हाला माहीत नसेल पण आत्तापर्यंत सईला देखील माहीत होतं की विश्वाचं एका मुलीवरती प्रेम होतं शाळेतल्या आणि तीच मुलगी जर आता जानू आहे हे कळाल्याच्या नंतर आता सगळ्यांना चांगलाच धक्का बसेल. तर आता विश्वा आणि जानूची भेट होईल त्यावेळेस मात्र काय घडेल हे पाहणं रंजक ठरणार आहे. तर पुढे मित्रांनो तुम्हाला कळेल की आता ही केस कोर्टामध्ये गेल्याच्या नंतर ह्या सगळ्या केसमध्ये आता जे काही पुरावे सापडतात त्यामध्ये मात्र बिचारा आपला सिद्धू फसतो आणि हेच सगळं भावनामुळं घडतं. कारण की भावना आता त्या केसचा सगळा काही हातामध्ये सगळे काही पुरावे घेऊन ती केस लढायला देखील तयार झालेली असते त्या वकिलांसोबत. तर त्यावेळेस मात्र सिद्धूला याची कल्पना देखील नसते की या केसमध्ये आपणच अडकणार आहे. आणि पुढे तुम्हाला हेच पाहायला भेटेल की आता श्रीकांत इनामदाराच्या केसमध्ये सिद्धूला अटक होते, म्हणजेच आपल्या सिद्धूला. त्यावेळेस मात्र भावनाला पश्चाताप व्हायला सुरुवात होते, कारण की भावना म्हणते की सिद्धिराजने असं काय केलं, मला याच्यावरती विश्वास बसत नाही. आणि खरोखरच मित्रांनो सिद्धिराजने खरंच काय केलेलं नसतं हे तुम्हाला देखील माहीत आहे. तो एक असा म्हणजे अशी गोष्ट घडलेली असते ती की सिद्धूला देखील ते झालेलं माहीत नसतं, नाहीतर सिद्धूला त्याच वेळेस माहीत झालं असतं तर सिद्धूने त्याच वेळेस काही ना काहीतरी केलं असतं. पण संपत आणि अधिराजनेच हे सगळं करून दिलेलं नसतं आणि आता संपत आणि अधिराजमुळेच आपला सिद्धू अडकणार आहे. तर आता हे सगळं तुम्हाला खूप दिवसानंतर पुढे पाहायला भेटेल. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला काय वाटते, भावनाने आता जी काही पाठीमागची भूतकाळातील श्रीकांत इनामदाराची केस बाहेर काढली ते काढून योग्य केलं का अयोग्य हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. कारण की भावनाचा सिद्धूसोबत चाललेला सुखाचा संसार सोडून तिने पाठीमागच्या भूतकाळाच्या गोष्टी का उकराव्या हे कळालंच नाही आत्तापर्यंत. त्याच्यामुळे लोकांना देखील हे अजिबात देखील आवडलं नाही. जर तुमचं याबाबत काय मत आहे नक्की कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या संपूर्ण अपडेटमध्ये, तोपर्यंत सबस्क्राईब करा. धन्यवाद.